आणि घरी बघा गाईस, हे लावलं आहे, त्या दिवशी आणलं होतं. संदेश मामा, उद्देश मामा.
त्या दिवशी मोहिनी त्यांना डाळ पालक केली म्हणते. नाही.
दोन घे म्हणलं होतं.
पण हा कलर कसा आहे? रेड कलर छान दिसेल माझ्या.
मजा आहे रोहिणी ताईची.
काजू बदाम.
काजू बदाम. Thank you I बेलाई, thank you.
इलायची पण आणते.
वा, बेलाई ना बघा ना काय. Guys, good afternoon. तो आजचा ब्लॉग थोडा लेट चालू होत आहे, सॉरी. कार्तिक पण सोबत आहे. कार्तिक मस्त जेवण करून आलाय बाहेरून, पण तो माझ्यासोबत जेवणार आहे. तो आज गाईज लेट ब्लॉग चालू केला आहे. आणि आजचा वार काय?
रविवार.
संडे.
संडे.
संडेच्या दिवशी पण ऑफिसला यायला लागतं.
काहीच गर्दी नाही, मस्त बसून आहे.
काही क्राऊड नाही, काही नाही गाईस.
काहीच क्राऊड नाही.
काही क्राऊड नाही आहे आणि फक्त ट्रेनिंग चालू आहे. आणि ट्रेनिंगमध्ये पण काय, बसून आहो फक्त आपण.
हो.
आता एक ऑर्डर केला आहे आम्ही शेजवान राईस.
शेजवान राईस.
तो कार्तिक अजून मी खाणार आहे. तर खाऊन बघू कसा आहे शेजवान राईस. हा कार्त्या, शेजवान राईस बी लाल आहे, तू पण लाल आहे, मी पण लाल आहे.
हो ना. लाल लाल.
छान आहे, भारी आहे रे. चटणीसोबत भारी वाटतंय, ग्रेव्हीसोबत
म्हटलं ना तुला.
मस्त आहे. कंपनीच्या बाहेर काहीतरी भेटतंय चांगलं खायला, बरोबर की नाही? नाहीतर बाकी ठिकाणी भेटत नाही.
बरोबर आहे. बाहेर पण खाल्लं ना, महाग आहे की बाहेर 200 200चा आणि टेस्ट नाही तिथे बरोबर. हे तरी 70-80च्या बाद थोडं महाग आहे, वरती स्वस्त आहे, पण इथे महाग असून थोडंसं टेस्टी आहे.
बरोबर आहे. पैसे चालन रे जास्त गेले तर, बट पोट भरायला पाहिजे ना मी.
ते हां, येस.
छान आहे.
अरे त्याने काल ते सांगितलं ना सगळं की ऐसा फिर आप फ्लोर से ऐसा करूंगी, वैसा करूंगी, ये करूंगी.
असं काही नसते रे, नवीन नवीन कंपनीत आलं ना होऊन जाते ते. नर्वस असते ना.
म्हणून ते मुद्दाम असं करत होतं.
चला काही पोट भरून जेवण झालंय आमचं. काय संडे काय म्हणायचं?
Sunday special.
बघा इथं हर्षद पण झोपलाय, प्रथमेश पण झोपला होता, आता उठलाय आणि या फोनवर बोलतोय. लाल मेरी भी गाडीला आहे. तर गाईस, झालंय आमचं ऑफिस, थोडं लवकर सोडलंय आम्हाला, तर चाललाय आता घरी.
चलो गाईस, कल मिलते आपण. हर्षद, बाय. गाईस, घरी आल्या आल्या जेवण नाही भेटलंय मला. मला काय भेटलंय माहिती आहे? गरमागरम मिसळ पाव. गाईस, बघा, यांनी सकाळीच खाल्लं आहे. मी सकाळी त्यांना पाव आणून दिले होते. आता बेलाई आणि रोहिणीताई तर गेले आहे शनिवारवाडा, थोडं मम्मीला बघायचं होतं आणि तुळशीबागला पण जायचं होतं, सो त्यामुळे गेली आहे तिकडं. आता मी मस्तपैकी गरमागरम मिसळ पाव खातो. वा वा वा! कमेंट करून नक्की सांगा कोणाकोणाला मिसळ पाव आवडते. पप्पांसोबत बाहेर जात आहे आता भाजीपाला आणायसाठी. झोपून होते पप्पा, आता उठले आहे. आणि घरी बघा गाईस, हे लावलं आहे, त्या दिवशी आणलं होतं. कमेंट करून नक्की सांगा कसं दिसतंय. काही स्टँड घेतला आहे फ्रीजला लावायचं गाईस. तो फ्रीजसाठी स्टँड पाहिजे होतं, खूप दिवसापासून पप्पा बोलत होते की घ्यायचं आहे म्हणून, सो घेतला आहे आज.
अयो, माझी रंभ बुटात कशी काय गेली? दे आईच्या हातात ते पिशवी दे.
कुठे आहे?
माझी रंभ पिशवीत कशी काय गेली?
दाखव.
त्या याच्यात मध्ये.
थकली वाटते मम्मी. हा.
झालं बाबा.
आई गं.
गळ्याला
बापा बापा बापा, आई नाही मेथी घेऊन आली.
आपण पण घेऊन आलो आणि मम्मी पण घेऊन आली.
10 रुपये जोडीच आहे ना, त्यामुळे आईने दोन घेतले.
भाजीपाला चांगलाच आलाय घरी.
बापा, काय दुकान लावायचं आहे ते?
हे बघा, हे आईने परत घेतलंय पप्पा आज एवढे.
अरे.
1 किलो.
ते अजून कायसाठी आणले? तिथेच पैसे गेले ऑटोला.
आव.
ए शिव, लाईट लावून द्यायला.
गाईज, मम्मी स्वयंपाक बनवत आहे. बेलाईनं बघा माझ्यासाठी काय आणलंय.
काजू बदाम.
काजू बदाम.
पप्पाला बी घे.
Thank you I, thank you Belai, thank you.
त्या.
इलायची पण आणते.
वा, बेलाईनं बघा ना काय आणलं.
पप्पा, हे बघा.
व्हेरी गुड. अरे, एक नंबर. एकच आणला का मग?
नाही, दोन.
दोन घे म्हणलं होतं.
पण हा कलर कसा आहे?
दुसरा कुठे?
नाही, ते सुटर होय तुमची.
हा, ते असं स्वेटर टाईप आहे थोडस, पण है ना?
थंडीची घालत.
छान आहे ना?
छान आहे रे.
रेड कलर छान दिसेल माझ्या.
मजा आहे रोहिणी ताईची.
मला माहितच होतं, ही पोरगी गेली तर काही ना काही कारभार करा.
हे एक आणि हे एक माझं आहे पप्पा.
काहीच नाही घेतलं.
बस पप्पा, तेवढंच घेतलंय फक्त, आईने घेऊन दिलं.
बघा काही त्यांची शॉपिंग बघा, काय काय आणलं आहे, चप्पल वगैरे, कपडे वगैरे. आणि माझ्यासाठी रे?
ओढणी घेऊन माझ्याकडे.
हा.
बाबाजी का टिल्लू?
माझ्यासाठी?
काहीच नाही.
बाबाची चटीला.
ए भेंडी, ओए, ते घे.
हा.
आईला आम्ही स्कार्फ घेतला, तो स्कार्फ कुठे आहे?
स्कार्फ घेऊन गेले.
स्कार्फ की कार?
स्कार्फ.
ए नाही.
ए आई, स्कार्फ कुठे आहे?
ए, याच्यातच आहे.
ए, आहे आहे आहे, भेटला भेटला भेट.
आई, मी किती घाबरले.
गो.
आहे आहे.
हळू ठेवा.
एक मिनिट. फ्रीजचं स्टँड लावलं आहे गाईस, हे बघा फ्रीजचं लावलं आहे.
तुकडं करायचं.
आणि इथं आता वॉशिंग मशीनचं लावत आहे. नट खोलू. बघा गाईज, आज संडे स्पेशलमध्ये आज मम्मीने बनवला आहे. सांगा बाप्पा तुम्ही.
खिमा.
खिमा खिमा.
खिमा, खिमा, चपाती, भात आणि सॅलेड.
खिमा सोले.
अच्छा, खिमा सोले. आणि इथं कांदा वगैरे आहे, सगळं आहे.
डबल डबल हे किती काढत
आणि तिथं बेलाई बघा काय करताय. भाजी किती घेऊन आली आई?
अख्खं मार्केटच उचलून आणलंय.
मम्मी पूर्ण मार्केटच घेऊन आली वाटते. चला आम्ही जेवण करतो. मम्मी काय झालं, पाय दुखत आहे?
अयो ये ये बघ काय केलंय.
काय केलं?
जेवतोय गाईज आम्ही आता.
हे इकडं आणि हे इकडं.
ओळखू कोण कोण शकते माहिती आहे का?
संदेश बी ओळखते.
उद्देश मामा, संदेश मामा, अजून मी.
संदेश नाही ओळखीत तेवढा. उद्देश ओळखीत.
बाकी कोणाचं मला माहित नाही,
उद्देश ओळखते. उद्देश ओळखीत.
मग 100% आम्ही तिघ जण ओळखू शकतो तुझ्या भाजीचा अंदाजा.
कोणचीच भाजी असो मग.
संदेश मामा, उद्देश मामा,
त्या दिवशी मोहिनी त्यांना डाळ पालक केली म्हणते.
अजून मी.
अख्खा गंज पालती घातला म्हणते बाबा तिच्या घरी.
काहून?
एक नंबर आहे, जबरदस्त, एक नंबर बनवले गाईस.
चाटून पुसून खाल्ले डाळ भाजी.
हो का? तो गाईज आता आमचं जेवण वगैरे सगळं झालं आहे, आता आम्ही आराम करतो.
रोहिणी,
सो संडेचा ब्लॉग असा होता मित्रांनो.
माझं खऱ्याचं उचललंय काय हाय?
सो आपण तर सोमवारच्या ब्लॉगमध्ये भेटू. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथे सेंड करू. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या प्रेम असंच राहू दे. Good night and bye.